जयंत पाटील यांचा करेक्ट कार्यक्रम उलटवण्याचा डाव, महेश पाटील, विजय कुंभार यांच्या घरवापसीसाठी दबावतंत्राचा वापर. पालिका सभागृहातील भाजपाचे विजय कुंभार आणि प्रभाग क्रमांक एक मधील तात्कालीन नगरसेविका सुप्रिया पाटील यांचे पती महेश पाटील यांनी नुकताच आमदार जयंत पाटील यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश केला. त्यामुळे भाजपाचा करेक्ट कार्यक्रम केल्याची चर्चा रंगली होती. अशातच गुरुवारी रात्री विरोधी आघाडीने कुंभार आणि पाटील यांनी घरवापसी करावी म्हणून प्रयत्न केले, मात्र दोघा नेत्यांनी घरवापसीला नकार दिल्याने करेक्ट कार्यक्रम फसल्याचे दिसून आलेले आहे. अगोदर भाजपाचे विजय कुंभार आणि महेश पाटील निवडणुकीच्या भाजपालाच रामराम करत राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश करताच विरोधी गटातील नेत्यांना धक्का बसला. महेश पाटील यांचे बंधू गतपालिका निवडणुकीतील तत्कालीन विकास आघाडीचे गटनेते भाजपचे विक्रम पाटील यांच्या घरातच राजकीय दुफळी निर्माण झाली. गुरुवारी विजय कुंभार आणि महेश पाटील यांना माजी नगराध्यक्ष निशिकांत पाटील आणि इतर गटातील नेत्यांनी घरवापसीसाठी दबावतंत्र वापरल्याची चर्चा आहे. आणि याचवेळी आमदार जयंत पाटील गटाचे कार्यकर्ते घटनास्थळी पोहोचले. पोलिसांनी हस्तक्षेप केल्याने जयंत पाटील यांचा कार्यक्रम करण्याचा विरोधकांचा डाव फसला. विजय कुंभार, महेश पाटील यांनी भूमिकेशी ठाम राहण्याचा निर्णय घेतल्याने वातावरण निवळले. पालिका निवडणुकीत प्रभाग क्रमांक एकमध्ये सुप्रिया पाटील यांच्या विरोधात निवडणूक लढवण्यास जयंत पाटील गटाकडे उमेदवार नसल्याची चर्चा होती, तर जयंत पाटील विरोधी गटात बिघाडीच्या चर्चेला उधाण आले होते. भाजपमध्ये ज्येष्ठांचा विसर पडल्याचे सांगत कुंभार आणि महेश पाटील यांनी भाजपाला रामराम ठोकला. आता त्यांच्या घरवापसीचे राजकारण पेटलेले आहे. पक्षप्रवेशावरून सुरू झालेला हा संघर्ष चर्चेचा विषय बनला आहे. Bureau report, S B N Marathi, Ishwarpur.